आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
वत्सगुल्म मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी अशोक मानकर. मानोरा वाशिम येत्या डिसेंबर महिन्यात होऊ घातलेल्या वत्सगुल्म मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी प्रसिद्ध विनोदी लेखक अशोक मानकर यांची निवड आज 13 नोव्हेंबर रोजी करण्यात आली. संमेलन समिती अध्यक्ष प्राध्यापक हरिभाऊ क्षीरसागर यांनी एका सभेत ही घोषणा केली. भाषा संचालनालय, महाराष्ट्र शासन, मुंबई आणि महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाच्या सहकार्याने SMC शिक्षण संकुल परिसरात 20 आणि 21 डिसेंबर रोजी हे संमेलन होत आहे. कथाकथन, चर्चासत्र, तीन परिसंवाद, कवी संमेलन, प्रकट मुलाखत आणि सांस्कृतिक कार्यक्रम अशी भरगच्च मेजवानी वाशिमकर रसिकांना लाभणार आहे. दरम्यान या संमेलनाच्या अध्यक्षपदी कुणाची निवड होणार याकडे जिल्ह्यातील साहित्य वर्तुळाचे लक्ष लागून होते. आज झालेल्या बैठकीत ज्येष्ठ कादंबरीकार बाबाराव मुसळे यांना विनोदी कथालेखक अशोक मानकर यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. कवी मोहन शिरसाट यांनी त्यास अनुमोदन दिले. त्यानंतर SMCचे संस्थापक प्राध्यापक हरिभाऊ क्षीरसागर यांनी लेखक अशोक मानकर यांच्या नावाची घोषणा केली. या सभेला संमेलन समिती अध्यक्ष प्राध्यापक हरिभाऊ क्षीरसागर, कार्याध्यक्ष बाबाराव मुसळे, सचिव पुरुषोत्तम शर्मा, कोषाध्यक्ष डॉक्टर संजय चौधरी, समन्वयक प्राध्यापक गजानन वाघ, ग्रंथसंपादन समिती प्रमुख डॉक्टर विजय जाधव, डॉक्टर विजय काळे, काव्यगृहाचे व्यवस्थापकीय संचालक विठ्ठल जोशी, सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय पांडे, उपप्राचार्य सुनील उज्जैनकर, कार्यालय व्यवस्थापक पवन खंडेलवाल आदी उपस्थित होते. विनोदी लिहिणाऱ्या हातांचा सन्मान. वाशिम येथे होऊ घातलेल्या वत्सगुल्म जिल्हा मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद मला मिळणे ही आयोजक विनोदाकडे गांभीर्याने पाहत असल्याची पावती आहे. हा केवळ माझा सन्मान नसून विनोदी लिहिणाऱ्या सर्व हातांचा सन्मान आहे, अशी प्रतिक्रिया लेखक अशोक मानकर यांनी व्यक्त केली आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाण, अशोक रत्न पारखीसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.